Good morning.
Good morning.
rome मध्ये आपलं स्वागत आहे. सकाळ झालेली आहे आणि आता आम्ही आमच्या एक्सकर्शनला निघालेलो आहोत. हे आहे आमचं हॉटेल आणि हे आहेत rome चे रस्ते. आता सध्या आम्ही पहिले ब्रेकफास्ट करणार. ब्रेकफास्ट करून झाल्यानंतर पुढचे काय काय जे स्पॉट्स आहेत ते करणार. हे बघा, rome मध्ये अशा छोट्या छोट्या गाड्या, नाही ही मोठी आहे थोडी. मोंटी, आम्ही जे एरियात राहतोय त्या एरियाचं नाव आहे मोंटी. आणि इथे हा संपूर्ण हा टुरिस्ट एरिया आहे. रात्रीच्या वेळेला खूप छान वाटतं, इथे लाईटिंग वगैरे आहे. हा ही लहानशी गाडी, अशा बऱ्याचशा गाड्या इथे असतात, छोट्याशा चिटुकल्या पिटुकल्या. आणि हा सर्व एरिया आहे इथला. बिल्डिंगसुद्धा अशा मस्त छोट्या छोट्या आहेत. बघ आर्टिस्टिक, म्हणजे आमची रूमसुद्धा आहे. काल जो व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल की रूम अशी आहे आर्टिस्टिकली सजवलेली. असं आपण जाऊ नाश्त्यासाठी, एक आपण ठिकाण शोधू आणि नाश्ता करू.
माझ्याकडे एकही फोन नाहीये.
सुंदर सुंदर बिल्डिंग्स आहेत. तर आम्ही गुगल मॅपवरती लोकेशन टाकून निघालो आहोत. आपल्याला जायचं आहे तो जो आपल्याला घेऊन जाणार आहे फिरण्यासाठी त्याच्यापर्यंत पोचायचं आहे. पण या पायऱ्या वगैरे मस्त वाटत आहेत, ते छान आहे. सगळे रस्त्यावरच इथे जेवायला वगैरे असतात, रात्रीच्या वेळेला खूप छान वाटतं वाईब्स. आणि आपलं मार्गस्थ करतोय पाटाडे आपला आहे प्रकाश सुतार. rome च्या रस्त्यावर चालता चालता आम्हाला एक छानसं रेस्टॉरंट दिसलेलं आहे आणि आम्ही तिथे बसतोय ब्रेकफास्ट करायला. ते रेस्टॉरंट असे मस्त आहेत, तिथे ड्रिंक्ससुद्धा मिळतात, बार काउंटर, कॉफी मशीन, ते सी फूडसुद्धा अवेलेबल आहे. हां, मी आता बघितलं. वाईन. आणि सर्वजण इथे बसलेले आहेत ब्रेकफास्ट करायला.
वैष्णवी, तू काय खाणार breakfast?
आणि इथे आहेत खेकडे.
Prawns, tiger prawns, crabs.
Prakash Sutar पाहत आहे मेन्यू.
ब्रेकफास्ट आलेला आहे, पॅनकेक वैष्णवीसाठी, ऑमलेट. अशा प्रकारे नाश्ता करून निघायचं आपल्याला. पटापट ब्रेकफास्ट केला. आता कोलोसमच्या जवळच आहे, समोर आहे colosseum. प्रकाश, तुला कसं वाटतं rome सध्या तरी?
फंटास्टिक, मस्त.
खूप मस्त होता ब्रेकफास्ट. आणि जे आपण जे क्रोसंट वगैरे ऑमलेट वगैरे खातोच ते, पण एक वेगळीच चव होती ते.
इटालियन पद्धतीची.
क्रीम, इटालियनचं काय क्रीम वगैरे होतं, छान होतं. आता आपल्या समोरच colosseum आहे, ते आपण पाहूया. इथे पोलीस आहेत उभे, ते कशासाठी?
सिक्युरिटी.
हा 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 समोरच आहे, आमच्या रूमपासून जवळच आहे.
वाव.
अंतर एक समजा 10 ते 15 मिनिटाचं अंतर आहे. तिथे
9 मिनटं, एक्झॅक्ट 9 मिनटं वॉकिंग डिस्टन्स.
9 मिनिटं वॉकिंग डिस्टन्स आहे. इथे 27ला आपल्याला जायचं आहे.
हां हां हां.
इथे colosseum आहे. जरा मी पुढे जातो, नंतर येतो. आता कोलोसियमच्या बाजूला मस्तपैकी कॉफी शॉप आहे इथे. आणि हा एवढा अतिभव्य असा colosseum आपल्याला दिसतोय. आपलं कंपनी सगळी पुढे गेलेली, मी मागे राहिलो. आणि इथून सगळी हा व्ह्यू आहे, काय आहे माहीत नाही. कोलोसियमची एंट्री आता चालू होणार आहे. आम्हाला थोडासा लेट झाला आहे, त्यामुळे पटापट पटापट करूया आणि जाऊया. जे मंडळी थांबली माझ्यासाठी, भरपूर पब्लिक आहे इथे आणि इंडियन कोणतरी दिसत नाही. ते मेट्रो स्टेशनच्या खालून एंट्री कोलोसियमची. अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन मुंबईला लवकरच सुरू होईल, अंडरग्राऊंडवाली मेट्रो. नंतर आपण सुद्धा त्याचा आस्वाद घेऊ शकतो मुंबईमध्ये. धावाधाव आमची चालू आहे. आणि ते आहे एंट्रन्स राईट साईडला, मेट्रो स्टेशन लेफ्टला, ते खाली. मस्त. आपण आलेलो आहोत कोलोसमच्या आतमध्ये. आता rome हे फेमस ठिकाण आहे. रोमन साम्राज्याच्या वेळेला हे बांधलं गेलेलं होतं. हे एवढं मोठं स्ट्रक्चर जे आहे ते ॲक्च्युली अँपी थिएटर आहे, जगातलं सर्वात मोठं अँपी थिएटर. आता याची पडझड झालेली आहे, पण ज्यावेळेला हे फुल ऑपरेशनमध्ये होतं त्यावेळेला जवळपास 70,000 लोक एका वेळेला इथे बसू शकतात, एवढी सोय होती. आणि इथले खेळ कोणते व्हायचे तर रक्तरंजित खेळ इथे व्हायचे. याचा अर्थ असाच की माणसांची माणसांशी फाईट, युद्ध, तलवारबाजी किंवा माणसांशी प्राण्यांशी होणारे युद्ध, असे सर्व प्रकार चालायचे. आता इथे असे जाळी दिसत आहेत, या जाळ्यांमध्ये हिंस्र प्राणी ठेवले जायचे आणि त्या प्राण्यांना माणसांवर सोडलं जायचं आणि माणसांमधून जो फाईट करून जिंकायचा त्याला बरंच काही काही, म्हणजे ऍक्च्युली ते होते गुलामच, म्हणजे गुलामांना इथे आणायचे आणि त्यांना असे हे युद्ध खेळायला लावायचे आणि लोकांचे मनोरंजन व्हायचे. याला जवळपास 80 एक्झिट आणि एंट्री आहेत. खूप असं ह्यूज असं हे ठिकाण आहे आणि खरंच छान आहे. याला खूप मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. ते बरंचसं पडझड झालेली आहे, रिस्टोरेशनचं काम सुद्धा झालेलं आहे. rome येणाऱ्यांनी
कमरेला बांध गरम होत असेल तर.
इथे येणं यावंच, म्हणजे येतातच लोक. colosseum पाहून झालेला आहे आणि आता इथून पुढे जाऊ दुसरा स्पॉट करण्यासाठी. साधारण 2000 वर्षापूर्वीचे हे बांधकाम आहे, फक्त आणि फक्त खेळण्यासाठी. रोमन साम्राज्याचं अस्तित्वाच्या या खुणा आपल्याला दिसत आहेत. आणि हे जे बांधलं गेले रोमन साम्राज्यामध्ये खेळण्यासाठी, म्हणजे वर्षातील 365 दिवसांपैकी 110 दिवस खेळ चालायचे इथे. खूप गर्दी आहे. छान वाटलं ही जागा पाहून. एवढी भव्य इमारत इथे त्या काळात बांधली गेली, म्हणजे किती कारागीर लागले असतील, किती मटेरियल. तसे भारतामध्ये सुद्धा आपल्या साम्राज्याच्या खुणा या देवळांमार्फत दिसून येतात, तशाच इथल्या आहेत त्या rome मधल्या अस्तित्वाच्या खुणा, आर्किटेक्चर हे यातून दिसण्यात येतं. इथे त्यांची बांधकामाची पद्धत, हे विटावर विटा, विटा आणि चुना, ऍक्च्युली दगड आहेत हे, दगड आणि चुना, त्याच्यातून हे बनवलेलं आहे. अति भव्य अशी वास्तू.
आम्ही आता इथून जाऊ पुढे, बरेचसे स्पॉट्स आहेत पाहण्यासारखे, ते पाहू. So good bye Colosseum. चला, 1, 2, 3.